राज्य शासनाच्या वतीनं आज कोल्हापुरात महिलांना ई पिंक रिक्षाचं वाटप करण्यात आलं आहे. बालकल्याण मंत्री aaditi तटकरे यांच्या हस्ते व आमदार प्रकाश आबिटकर, shahu Maharaj यांच्या हस्ते भव्य समारंभामध्ये महिलांना या ई पिंक रिक्षाचं वाटप करण्यात आलेलं आहे. नुकताच हा समारंभ पार पडला आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकताय ज्या ई पिंक रिक्षाचं वाटप करण्यात आले आहे. काही लाभार्थी या ठिकाणी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
प्रथम शासनाचे आभार, कारण महिलांना जे एक व्यासपीठ म्हणा किंवा स्वतंत्र स्वावलंबी बनवण्यासाठी जे काही स सरकार प्रयत्न करते त्यासाठी पुन्हा एकदा मी सरकारची खूप खूप आभारी आहे. आणि प्रत्येक महिलेला असं काहीतरी व्यासपीठ पाहिजे की फक्त महिलेनी चूल आणि मूल ह्या दोनच गोष्टी न करता घराच्या बाहेर पडून स्वतःचा उदरनिर्वाह कर केला पाहिजे. आणि त्यासाठी सरकार आदिती मॅडम हे सतत सहकार्य करत आहेत. तर यातून एक महिलांना चांगली संधी मिळाली.
तुमचं नाव काय आणि तुम्हाला आज e rickshaw भेटलेली आहे, काय वाटतंय नेमकं, कसा हातभार लागणार आहे तुमच्या संसाराला?
माझं अर्चना भीमराव तुर्वी आणि मला असं म्हणजे मी घरीच होते, मला असं वाटत नव्हतं की मी बाहेर कधीतरी पडेन आणि काहीतरी करू शकेन. खरं मला हे असं कळालं की अंगणवाडीचे मदतनीकडून काही फॉर्म भरायचा आहे आणि तू भर, चांगली आहे, सक्षम आहे, सुचील, म्हणून माझ्या घरातल्या परिवारांनी पण सपोर्ट केला, फॅमिलीने सपोर्ट केला, माझ्या मिस्टरांनी सपोर्ट केला आणि मी त्यात उतरले, मी सक्सेस झाले, मी चालवते, मला खूप आनंद वाटतो. मी ज्यावेळी पहिल्यांदा गेले मला वाटलं मी कधीच बाहेर सायकल पण चालवली नाही, रिक्षा चालवणार कशी. जेव्हा मी गेले सरांनी मला सांगितलं मारा शाटर, मारला, चालवली, खूप आनंद झाला. मी उत्साहात भाग घेत आले, शिकत राहिले, आनंद झाला मला.
प्रशिक्षण किती दिवसाचं होतं तुमचं रिक्षा चालवण्याचं?
आमचं एक महिन्याचं ट्रेनिंग होतं आणि सरांनी सरळ व्यवस्थित माहिती दिली. एकशे वीस किलोमीटर धावते, चार्जिंगवर आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही आणि जागोजागी असं मीटर वगैरे भर बसवणार आहेत, काही प्रॉब्लेम येणारच नाही म्हटले, आम्ही आहे तुमच्या पाठीशी. आणि सरकार ज्या पाठीशी आहे हे ऐकून खूपच आनंद झाला.
त्याची तुम्हाला लायसन्स वगैरे दिलेलं आहे?
दिल्यात की ट्रायल वगैरे घेतले, ओरिजिनल लायसन पण येणार आहे आमच्यात आहे, ती पावती आजच दिलेली आहे. सगळं व्यवस्थित चांगलं शासनाने मदत केलेली आहे आम्हाला.
या कार्यक्रमामध्ये किती जणांना रिक्षा?
आता आमच्या पंधरा जणी, चारशे जण.
चारशे जणांना चारशे जणांना हो हो एकूण सातशे फॉर्म आले होते, त्यातले चारशे जण झालेले आहेत, म्हणजे चारशे जणांचे फॉर्म सक्सेस झालेले आहेत.
मनोरमा सचिन पवार. आणि e pink rickshaw ही फक्त वाहा वाहन नाही आहे, ती फ माझ्यासाठी स्वप्न स्वप्न स्वप्नाची एक वाट आहे ती आणि त्याच्यावरच आमचं संसार चालू होणार, माझ्या मुलाचा खर्च शिक्षणाचा हे आणि सखी वन स्टॉपमधनं मला सहकार्य मिळालेले आहे. आणि.
मी प्रणाली संतोष आमटे बोलते आहे. मी ग्रामीण भागातून आले आहे. जे राज्य सरकारने ही योजना पिंक पिंक e rickshaw जी योजना काढल्या, त्यामुळे आम्हाला सबलीकरण, उदरनिर्वाहाचं साधन झालेलं आहे. त्यासाठी मी स राज्य सरकारचे अभिनंदन करते. बँकेकडून लोन मिळालेले आहेत. दहा टक्के फक्त महिला आम्ही हे करणार आहे, बाकीचे सत्तर टक्के क हे देणार आहे, कंपनीतर्फे लोन, बँकेकडनं लोन देणार आहे.
महिला अगोदरच सक्षम आहे, मात्र या माध्यमातून तुम्हाला एका वेगळ्या क्षेत्रात पदार्पण करण्याचं काय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये?
कोल्हापूर जिल्ह्यात ही एक उपक्रम राबवला आहे, हे राज्य सरकारने खूप चांगलं केलेलं आहे.
सखी वन स्टॉपचा काय रोल आहे या ह्याच्यामध्ये?
नमस्ते, माझं नाव नीलम धनोडे. मी जिल्हा महिला बालविकास विभागांतर्गत वन स्टॉप सेंटर आहे, तेथे केंद्र प्रशासक म्हणून कार्यरत आहे. वन स्टॉप सेंटर काय आहे? जे महिला रात्री अपरात्री घरातून बाहेर पडतात त्यांच्यासाठी हे निवारा केंद्र आहे. पाच ते दहा दिवसांचा निवारा आपल्या वन स्टॉप सेंटर अंतर्गत मिळतो. आपल्या अशाच मदतीसाठी आलेल्या ह्या मनोरमा पोवार आहेत. त्यांना आपल्या वन स्टॉप सेंटर अंतर्गत ज्या महिला बालविकासाच्या ज्या काही योजना आहेत त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं होतं, तर आपण त्यांना शासनाची ही पिंक रिक्षा त्यांना सक्षमीकरणासाठी आपण अवेलेबल करून दिलेली आहे. तर असं म्हणतात की भाकरी देणारे नाही तर भाकरीसाठी प्रयत्न करणारे बनवा, तर आपण खऱ्या अर्थानं त्यांना आयुष्यभरासाठी सक्षम केलेलं आहे. हे तुमच्याजवळ एक जिवंत उदाहरण आहे. तर अशाच अधिक महिलांना जिल्हा महिला बालविकास विभागाशी संपर्क करून अधिक अधिक महिलांनी याचा लाभ घ्यावा, एवढंच मी सर्व महिलांना विनंती करते.
तर बघितलं तर या e pink रिक्षा या महिलांना वाटप करण्यात आल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत चारशे रिक्षांचं वाटप झालेलं आहे आणि या माध्यमातून महिलांना कुठेतरी संसाराला हातभार लावण्याचा वेगळा व्यवसाय करण्याची संधी सरकारच्या माध्यमातून प्राप्त झाली.